24 सप्टेंबर बुधवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, अचानक एखादी शुभवार्ता कानावर आल्याने आनंद द्विगुणित होईल. मित्रांचे उत्तम सहकार्य मिळेल. वृषभ राशी, लहान मोठा प्रवास घडू शकतो. समस्येचे निराकरण करण्यासाठी प्रयत्नशील राहावे. मिथुन राशी, सुरुवातीला कठीण वाटणारी कामे सहज सुलभतेने पार पडतील. समतोल आहार ठेवा. कर्क राशी, दिनक्रमात झालेला बदल लाभदायक ठरण्याची शक्यता आहे. घाईने एखादे काम बिघडू शकते. सिंह राशी, आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगावी. निष्काळजीपणा आणि भावनात्मक निर्णय टाळावा. कन्या राशी, स्वकर्तृत्वावर विश्वास ठेवून काम करा. धावपळ आणि परिश्रमाचा योग्य तो लाभ मिळेल. तूळ राशी, हाती घेतलेली सर्व कामे सहज सुलभतेने पार पडण्याची शक्यता. मन प्रसन्न राहील. वृश्चिक राशी, आपली फसवणूक होणार नाही याची सतर्कता बाळगावी. जमेल त्याच कामाची जबाबदारी घ्यावी. धनु राशी, आध्यात्मिक आवड निर्माण होईल. काळवेळ पाहून केलेले आचरण लाभदायक ठरण्याची शक्यता. मकर राशी, योग्य त्या कामासाठी पैशाचा विनियोग केला जाईल. लाभाच्या संधी उपलब्ध होण्याची शक्यता. कुंभ राशी, दिवस समाधानकारक जाईल. विनाकारण तर्क वितर्कापासून लांब रहा. मीन राशी, एखाद्या योजनेस सुरुवात होण्याची शक्यता. मेहनत व परिश्रमांची साथ सोडू नका.